मी नाही तर माझी मिसेस उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 29मधून. आम्ही गेले 2 आठवडे ते 3 आठवडे नगरपालिकेत चकरा मारतो आहे, कारण का 180 ते 250 नावं ही प्रभाग क्रमांक 16मध्ये टाकण्यात आले आणि ही जी नावे आहेत ना, एकही रस्त्याच्या बाउंड्रीवरती नावे नाहीत. ही पूर्ण 29 प्रभागाच्या आतमध्ये राहणारी नागरिक आहेत आणि नागरिकांनी सुद्धा बाईट दिलेली यावरती की आम्ही पूर्ण बहिष्कार या इलेक्शनवर टाकू, आम्ही मतदानावर टाकू, कारण का आमचं मतदान जर आम्ही आमच्या प्रभागात नाही करणार, दुसऱ्याच्या प्रभागात जाऊन का करणार आणि तिकडचे नगरसेवक आमच्या इथली कामं करणार आहेत का? हा विषय नागरिकांचा आहे, म्हणून नागरिक स्वतः मतदार बहिष्कार घालतात आहे. कारण का यावर मागेच मी न्यूज दिली होती आणि नगरपालिकेच्या जो काम चालू आहे यांचा, याच्यावर आम्ही यांची तक्रार राज्य निवडणूक आयोग आणि एक कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी ठाणे यांना देखील केली. तरी देखील दीड ते 2 हप्त्यापासून मी ते चकरा मारतो, एकही पॉझिटिव्ह गोष्ट सांगत नाही आहे का तुमच्या हरकतीवर काम चालू आहे, आम्ही चेक करतोय, कोणीही व्यवस्थित सांगत नाही. CO साहेब बोलतात तडवी साहेबांकडे जा, तडवी साहेब बोलतात पर्यवेक्षकांना जा, म्हणजे यांची फक्त सायकल चालू आहे, तो याला भेट, त्याला भेट, त्याला भेट, पण काम मात्र तिळभर पण होत नाही.